लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
श्रीनाथ विकास सोसायटी अळसनचे चेअरमनपदी माननीय श्री संपतराव लक्ष्मण जाधव तर व्हाईस चेअरमनपदी माननीय श्री बबन पांडुरंग जाधव यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय मनोहर बापू जाधव, माजी पंचायत समिती सदस्य, माननीय हिम्मतराव जाधव, माजी सरपंच, माननीय प्रकाश तात्या जाधव, माजी सरपंच, माननीय जयसिंग दाजी पाटील व समस्त ग्रामस्थ आळसंद. झुकझुक अगिनगाडीचे खानापूर आटपाडीचे स्वप्न पूर्ण होणार?
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी दिल्लीतील संसद आपल्या भाषणाने गाजवली. वेगवेगळ्या मागण्या ते आपल्या अभ्यासपूर्ण शैलीत मांडत होते. आजही त्यांनी कराड पंढरपूर रेल्वे व्हावी आणि ती आपल्या खानापूर आटपाडी व कडेगाव तालुक्यातून जावी यासाठी त्यांनी आपली भूमिका संसदेमध्ये जोरदार मांडली. रेल्वेचीही मागणी करत विशालदादांनी खानापूर मतदारसंघातील आपल्यावर टीका करणाऱ्या विरोधकांना मात्र मोठी चपराकच दिली आहे. कराड पंढरपूर रेल्वे व्हावी आणि आपल्या खानापूर आटपाडी तालुक्यातून रेल्वे जावी यासाठी खासदार विशालदादा पाटील यांनी आपली भूमिका संसदमध्ये जोरदार मांडली.
निश्चित ध्यान दें. अमृत भारत में सांगली स्टेशन का चयन हुआ है, लेकिन अभी भी काम बहुत ही कम कम गति से चल रहा है और क्योंकि अभी भी बहुत छोटे छोटे स्टेशनों में भी जो सुविधाएं वो हमारे पास नहीं है, जैसे पिट लाइन है, क्रू रेस्ट रूम है और वाटर फिलिंग, और वाटर फिलिंग ना होने के वजह से बहुत सारी ट्रेन हमारे यहाँ ना रुक पाती है. There are many demands for extensions, increasing frequency, restarting of trains, as well as connecting Sangli to other cities. Then starting of the Vande Bharat, which will stop at Sangli. Also building a new track from Karad to Pandharpur, which should go through the Khanapur, Atpadi, Kadegaon talukas of my districts. And this also includes restarting of a lot of trains that were started before the election and for somehow they've stopped.
मुळीक हलविणार राष्ट्रवादी शरद पवार गटाची सूत्रे. सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची निवड. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, आमदार सुमनताई पाटील, अरुण अण्णा लाड, मानसिंगराव नाईक, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, मावळते अध्यक्ष अविनाश पाटील, चिमणभाऊ डांगे, बाळासाहेब पाटील, सुरेश शिंदे, तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, हणमंतराव देशमुख, किसनराव जानकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.